नमस्ते, कसे आहात सर्व? मस्त रहा, स्वस्त रहा, घरच्यांसाठी छान छान पदार्थ बनवत रहा. मी भक्ती शिंदे तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज मी तुमच्यासाठी रोड स्टाईल मंचुरियन कसं बनवायचं, अगदी झटपट, कमी साहित्यात आणि अतिशय चविष्ट की मुलांना खायला खूप आवडेल असा हा पदार्थ आहे. त्यामुळे तुम्ही हा पदार्थ घरी नक्की बनवून बघा. तुमच्या घरच्यांना माझी रेसिपी कशी वाटते मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सगळ्यात महत्त्वाचं, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझ्या रेसिपी तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चला तर वळूयात साहित्याकडे. इथे आपण कोबी किसून घेतलेला आहे, अगदी व्यवस्थित बारीक किसणीनेच किसलेला आहे. पाव कप कॉर्नफ्लॉवर, अर्धा कप मैदा, अर्धा कप पोहे आपण इथे मिक्सरला फिरवून घेतलेले आहेत. 1 टीस्पून नारंगी रंग, हा केकला वापरतो तो किंवा खायला जलेबीसाठी वापरतात तो रंग आहे. 1 टीस्पून मीठ, आलं लसूण पेस्ट 2 टेबलस्पून, 1 टीस्पून लाल तिखट, पाव टीस्पून मिरपूड, 1 टेबलस्पून सोया सॉस, 1.5 tablespoon red chilli sauce. वळूया पुढच्या कृतीकडे. सगळ्यात पहिले आपण कोबी एका मोठ्या बाउलमध्ये शिफ्ट केलेला आहे. यामध्ये आपण मीठ घेऊया, आलं लसूण पेस्ट, सोया सॉस, लाल तिखट आणि काळी मिरी, रेड चिली सॉस, नारंगी रंग. आता हे सर्व साहित्य आपण पहिले व्यवस्थित एकत्र करून घेऊया, कारण कोबी किसलेला आहे, वरून आपण त्याला आता मीठ टाकल्यानंतरून त्याला खूप पटकन पाणी सुटेल. त्याकरता सगळ्यात पहिले आपल्याला हे असंच एकत्र करून घ्यायचं आहे. सर्व अगदी व्यवस्थित एकत्र झालं आहे. आता यामध्ये आपण वाटलेले पोहे, कॉर्नफ्लॉवर आणि मैदा घेऊया. आपण इथे पोह्यांचा वापर यासाठी केलेला आहे की पोहे आपले पाणी फार पटकन शोषून घेतात, त्यामुळे आपण हे जे पीठ कालवणार आहोत ते अजिबात सैल होणार नाही. पण तेच जर पोहे वापरले नाहीत तर खूप मैदा, खूप कॉर्नफ्लॉवर, पीठ सैल झालं की कंटिन्यू बरेच जण घरात कॉर्नफ्लॉवर वाढवतात, मैदा वाढवतात, मग त्यामुळे काय होतं, कोबी कमी आणि पिठाचाच फ्लेवर जास्त जाणवतो. तसं व्हायला नको याकरता इथे आपण पोहे घातलेत.
तुम्ही बघू शकता आपलं पीठ अगदी व्यवस्थित मळून तयार झालेलं आहे. लगेचच आपण याचे मंचुरियन करूया. आपली कढई अगदी व्यवस्थित तापलेली आहे. आता यामध्ये आपण मंचुरियन असे हळूहळू सोडूया. तुम्हाला हवा असल्यास गोल आकार सुद्धा करू शकता किंवा आपण भजे जसे सोडतो तशा पद्धतीने सुद्धा सोडू शकता. मंचुरियन करत असताना एक काळजी घ्यायची की आपण जेव्हा ह्याचं पीठ मळतो तेव्हा आपण soya sauce, red chilli sauce हे दोघंही घेतलेलं असतं, त्यामुळे मीठ घेताना काळजी घ्यायची. सॉसमध्ये मीठ हे नेहमी वापरलं जातं, त्यामुळे मीठ इथे आपण फार कमी प्रमाणात वापरायचं, जेणेकरून आपला पदार्थ हा खारट व्हायला नको. मंचुरियन अगदी छान कुरकुरीत झाले पाहिजे, म्हणून सध्या तरी आपण गॅस खूप बारीक ठेवलेला आहे, कारण जर गॅस मोठा केला तर मंचुरियन होताना वरून कुरकुरीत होतील आणि आतमध्ये नरम राहतील, त्यामुळे ते फार काळ कुरकुरीत राहू शकत नाहीत, पटकन नरम पडतात. तसं व्हायला नको, याकरता आपण इथे मंद गॅसवरच तळणार आहोत. आता आपण हळूहळू ह्याला उलटून घेऊया. आता आपल्याला गॅसचा फ्लेम अगदी थोडासा वाढवायचा आहे. ह्याला सतत हलवायचं नाहीये, ते जसे तळले जात आहेत तसंच तळू द्यायचं. आता आपण गॅसचा फ्लेम थोडासा वाढवला आहे. गॅस बंद करूया. लगेचच मंचुरियन एका प्लेटमध्ये घेऊया. कोबी मंचुरियन अगदी छान तयार झाले आहेत. आवाजावरून सुद्धा तुम्ही समजू शकता किती कुरकुरीत झालेले आहेत. तुम्ही ह्या पद्धतीने घरी नक्की बनवून बघा. तुमच्या घरच्यांना माझी रेसिपी कशी वाटते मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्याकडून तुम्हाला आणखी कुठल्या रेसिपीची अपेक्षा आहे मला तेही कमेंट बॉक्समध्ये कळवा. तुमच्या कमेंट्स या माझ्यासाठी खूप महत्त्वपूर्ण आहे, त्यामुळे कृपया सर्वांनी कमेंट्स करत चला. मी तुम्हाला एक मंचुरियन तोडून दाखवते. तुम्ही बघू शकता अतिशय अप्रतिम झालेला आहे. चला तर लवकरच भेटूया एक नवीन रेसिपी घेऊन. धन्यवाद.